आष्टी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या दोन दिवसांपासून अन्न त्या घमरण उपोषण सुरू असून या ठिकाणी शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी हदगाव तहसील कार्यालय हदगाव यांना सदरील अन्नत्यागुपोषणाचं निवेदन देऊन आज आष्टी येथील शेतकरी विविध मागणीसाठी शेतकऱ्यांचं अन्नत्या घमरण उपोषण सुरू असून या उपोषणाकडे आमदार खासदार यांनी लक्ष देऊन शासनाकडे पाठपुरावा करून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात असंही यावेळी कुपोषणकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आमच्या शेतकऱ्याच्या काय मागण्या राहणार होतं मायबापानं आम्हाला एक एवढंच मागणी आम्हाला सरकार सरकार मायबाप्पाकडं की आमच्या शेतकऱ्याचं फक्त हे जे कर्ज आहे ते सरसगट कर्ज माफ झालं पाहिजे एवढं आमच्या सरकारकडे मागणी आहे कोण आलं मसूर परत शासनाचा आतापर्यंत कोणी झालं नाही आता काल दहा तारखेला कुपोषणाला बसलो माझं अण्णा त्या उपोषण आहे कालपासून तर कोणी आलं नाही आता बघूत कोणी येईल काही नाही गावचे विद्यमान खासदार आहे त्याचा काही संपर्क झाला आतापर्यंत तर खासदार साहेबाचा संपर्क काही झाला नाही पण कदा कदापित करतील येतील असं अपेक्षा आहे त्यांच्याकडून आम्हाला येतील अशी अपेक्षा आहे आज माझी मुख्यमंत्री चव्हाण येत आहेत त्यांना काय मेसेज असेल आमचा मेसेज एकच असेल की बाबा खासदार साहेबांनी आम्हाला येऊन भेट देऊन जावं कारण त्यांनी आलं म्हणजे सर आम्हाला थोडं समाधान वाटते कारण आम्हाला शेतकऱ्या थोडंफार आनंद वाटते की बाबा काही ना काहीतरी आल्या येथे येऊन आम्हाला भेटून गेले म्हणजे काहीतरी आमची मागणं मागण्याची पूर्त तक्रतील असं मला काहीतरी वाटते पुढचं पाऊल एकच येईल माझं जोपर्यंत दखल घेणार नाहीत एकतर माझी अंतिम अंतिम यात्रा जाईल तर आमचे मागण्याचे आहेत ते मागणे त्रिमान्य कराव एवढीच आमची पुढची पुढची मागणी तमान्यता असेल महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा